हर हर बोलो भोलेनाथ महाराज की, बम बम भोलेनाथ महाराज की। महादेव के चरणों में मैं साष्टांग नमन करता हूं और भागवत भूषण परम पूज्य पंडित प्रदीप जी मिश्रा जी के चरणों में भी साष्टांग नमन करता हूं। और सारा संसार झुकता है जिनकी शरण में, मेरा प्रणाम है उस महादेव के चरण में। विश्व को तारने वाले और समस्त मानव जाति के भव दुख समाप्त करने वाले श्री शंकर भगवान के गुणगान हम पिछले 3 दिन से कर रहे हैं, 3 दिन से यहाँ पर कर रहे हैं और सुन रहे हैं। परम पूज्य पंडित जी के मुख से मानव शिव भक्ति की गंगा बह रही है। मीरा भाईंदर की इस पवित्र भूमि पर मानव कैलाश अवतरित हुआ है, ऐसा कहेंगे तो भी ठीक रहेगा। ये मैदान आज श्रद्धा के महाकुंभ का साक्षी बन चुका है। सब जगह देखिए, सभी जगह पूरे मैदान में आप पत्रकार लोग भाई।
सर, दोन शब्द.
सर, नरेंद्र मेहता ने आज ऐसा कुछ खुलासा किया, शिवसेना की मजबूरी है या?
सनातन धर्म सभा, सनातन धर्म सभेचं आयोजन केलेलं आहे.
सर, धर्मसभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे, काय सांगाल आपण?
लाखो या ठिकाणी शंकराचे भक्त या ठिकाणी महापुराण शंकरावर पंडित प्रदीप मिश्राजी अतिशय मोठे विद्वान आहेत. महादीप आपला महापुराण आहे शंकरावरचं, साध्या सोप्या भाषेमध्ये लोकांपर्यंत पोहोचवतात, लोकांच्या जीवनामध्ये बदल घडतो, एक सन्मार्गाला लोक लागतात. आणि म्हणून मी पंडित प्रदीपजी मिश्रा यांचं अभिनंदन करतो. आणि या कार्यक्रमाचं आयोजन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केलंय, त्यांचे मनापासून अभिनंदन करतो. आजच्या युगामध्ये अशा सनातन धर्मसभेचं आयोजन आवश्यक आहे, ती काळाची गरज आहे, समाजाची गरज आहे.
सर, गोमाताला राज्यमाता दर्जा दिला आहे, धाराशिवमध्येही गायीचं वाटप करण्यात आलं, काय सांगाल?
गोमाताला राज्यमातेचा दर्जा देणारं महाराष्ट्र देशातलं पहिलं राज्य आहे आणि मंत्री प्रताप सरनाईक यांनी धाराशिवला 101 गायीचं गोदान दिलेलं आहे. अशाच प्रकारचं काम समस्त या महाराष्ट्रातल्या तमाम भक्तांनी केलं पाहिजे.
सर, माहिती बाबा.
ती आमची चर्चा सुरू आहे. महायुतीने आम्ही महाराष्ट्रामध्ये लढतोय. मुख्यमंत्री स्वतः सकारात्मक आहेत, मी सकारात्मक आहे, सगळ्यांनी सकारात्मक व्हावं तर खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राचा विकास होईल.